गाईज, तुमच्या काकूचं सकाळ सकाळी काय चालू आहे बघा. हे बघा, लग्नातली तिच्या दोन कळश्या आहेत छोट्या छोट्या पितळाच्या, त्यावर टेरेसवर ठेवल्या होत्या आणि थोड्या आता घाण झाल्यात पावसामुळे ना. तर आता मम्मी स्वच्छ बघा आता पितांबरी आणि हे काय मम्मी, हे लाल काय
नाही, आणि आता घाण तर झाल्या त्या. हे हे काय इटाचा चुरा. पहिलं काय भांडे घासाय काय ही साबण होती का तेव्हा? असं इटाचा चुरा.
बघा, हे असं तुमची काकू काय तर काय तर आयडिया करत असते.
नाही नाही, जुना आहे ते सोनं. <laughs> ते जुनं ते सोनं.
अच्छा, हे जुने जुनी परंपरा आहे बघा गाईज, भांडी घासायची.
हा, ते असं आम्ही घासायचो.
हे बघा,
चोथा, नारळाचा चोथा घ्यायचा, पण ह्याला आता मी असंच आधी घासायला लागल्या.
चोथा देऊ काय तुला?
नको आहे की, पण मीच घेतला नाही जरा. म्हटलं आधी चांगलं चकाचक करूया, मग किचन कट्ट्यावर.
एक एक असं भिजू दे थोडा वेळ काय,
नाही, किचन कट्ट्यावर मग नंतर घासायचं रे. आता चांगलं वर्ण करून घेऊन जाते, म्हणजे पुरींला घासा येईल जरा.
आणि मग घासा. हा,
आता थोडंसं हलकं केलं का नाही, असं दिसत नव्हतं, अजिबात दिसत नव्हतं.
अच्छा. काळं काळं झालं पूर्ण आहे ना.
मग ते मी काय केलं, असं अडगळ पसाऱ्यात पडून राहील म्हणून टेरेसवर भरायला केलं झाडांना.
हम्म.
मग आता किचनमध्ये काय होतंय, पाणी कमी पडतंय. मग स्वच्छ घासून घुसून भरल्या ना तर आपल्याला प्यायला पाण्याला तांब्या पितळच्या भांड्यात प्यायचं असतंय, मग त्याचा उपयोग करायचा.
हम्म. हम्म.
आता जुनं ते
गाय जवळजवळ 36 वर्ष झाले लग्नाला, अजून लग्नाची भांडी तिची हाय अशी आहेत.
हां, सगळी भांडं येते चकाचक आहे ते, कुठं अशी चेपलेली दिसणार नाहीत.
हा. <laughs>
स्टीलची गिलासं पण रोज वापरलेले आमचे गिलास तुम्ही बघत असताना, भांडी सगळी माझ्या लग्नातली आहेत, एकदम चकाचक.
हा.
मला ती चेपलेली भांडी, खराब झालेली भांडी आवडत नाही, त्यामुळे भांड्यांना जीवाच्या पलीकडे जपते.
हम्म. आणि म्हणजे असं नवीन भांडी आणायची गरज लागलीच नाही ना आपल्या.
<laughs> नाही लागत, कशाला लागतंय, हाही फेकायचं आपण आणि मग नव्यांना पैसा खर्चायचा, वेस्ट पैसा. हा
पण आता अशी क्वालिटी नाहीयेच.
नाही
नवीन जरी घेतलो आपण, 1000 रुपये खर्च करून घेतलो ना, ते एक वर्षभरात त्याचे भांडे.
आहे चेपते ती, पातळ असते ती, जाड किती आहे, 1 किलो वजन आहे, किलो 1.5 किलो.
हा हा, हे किती जाड आहे, लय वजन आहे. हा उचलता उचलत नाही. पाणी जर भरलं ना त्यात, असं वाटतं की मोठा हंडा आपण उचलायला लागलो, एवढं वजन होते.
हां हां, एवढं वजन आहे.
हम्म.
जुनं ते सोनं आहे, त्याला जपायचं.
तेच की.
तर आता असे असे जरा केलं का नाही, मग पुरीला पितांबरी निघतंय.
हम्म.
हे बघा, हे आता लावून ठेवलंय, आत पण थोडी पितांबरी आणि जरा साबणाचंही घालून ठेवलंय. आता हे एवढं असं चकाचक करून द्यायचं किचनमध्ये. मग उद्या आणि थोडं पितांबरीनं आणि तारच चोतान जरा घासलं की मग चकाचक होऊन जातं.
मग तिकडं आणि घासतात. हा.
श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार, मी Shakuntala Bangale. तर बघा आज कशी छान पूजा झालेली आहे माझी घरातली, किती छान पूजा झालेली आहे. आणि पूजापाठ झाली ना सकाळ सकाळ जेव्हा एकदम मस्त वातावरणात, तर आणि जरा दिवस एकदम प्रसन्न जातो. तर पूजा केल्याशिवाय सुरुवात नसते दिवसाची. सकाळ झाली घर स्वच्छ करायचं, देव्हाऱ्यात स्वच्छ एकदम पुसून चकाचक करून देवारा सजवला फुलांनी चकाचक करून, तर आणि जरा सुंदर दिसतोय देवारा. हे बघा कसा दिसतोय. आणि सिंपल माझा देवारा एकदम सिंपल आहे. हे बघा, एकदम सिंपल. आणि असा का ठेवला आहे तर तुम्हाला सांगते मी. सिया लहान होती तर त्यावेळी रांगत रांगत येऊन का नाही खाली देवारा होता आमचा एका कडेला, असाच ठेवला होता तात्पुरता, अजून बनवायचा होता. तर ती देवाऱ्यातली सगळी देव खाली घ्यायची आणि ती जाळापाशी असं आरतीला हात लावायला जायची, अगरबत्तीला हात लावायला जायची. त्या भीतीनं का नाही आम्ही देव थोडं खालीवर झालं तर लगेच जमवता येते, पण मुलाला पोळलं, मुलाला चटका पोळला काय झालं तर मग ती जीवाला लागते. मग तिच्या भीतीमुळं ना आम्ही तिला पोळेल लागेल कुठंतरी म्हणून मग आम्ही देवाऱ्याचा आयडिया असा वर घ्यायचा ठरवला आणि एका साईडला देवारा असा केलेला आहे. तर बघा अशी पूजापाठ असते आमची, साधी सिंपलच असते, पण त्यातल्या त्यात आपलं घर, घरातलं वातावरण चांगलं राहावं आणि घरातली माणसं पण मूळ फ्रेश राहावं घरातल्या माणसांचा, त्यासाठी आपण पहिलं सगळ्यात आधी सूर्यनारायणाच्या पाया पडतोय. बघा सूर्यनारायण पण आमच्या घरात प्रकाश टाकल्याशिवाय तर त्यांची सकाळच नसते. आम्हाला पहिलं सूर्यनारायणाचे दर्शन होतंय आणि मग पूजापाठ करायची, पाया पडायच्या आणि मग कामाला लागायचं. तर चला श्री स्वामी समर्थच्या चरणी मी प्रार्थना करते, सगळ्याला सुखी ठेव, सगळ्याला चांगलं ठेव, सद्बुद्धी दे, कष्ट करायला ताकद द्या देवा, आणि तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या सगळ्यांच्या पाठीशी. चला आता मी तुम्हाला दाखवते काय चाललंय माझं. हे बघा इथं डाळ लावल्या आणि शेवग्याची आमटी करणार आहे. हे बघा इथं थोडंसं रात्री केलेलं वांगं थोडं राहिलेलं आहे आणि इथं चपात्या करून ठेवलेल्या आहे त्या. तर आता डाळ काढते, भात लावती आणि मग शेंगा निवडायला जाते. हे बघा तांदूळ पण निवडून ठेवलेला आहे, मला दिसत नाही त्यामुळे मी पोरींसंग निवडून घेते आणि निवडून ठेवलेलं आहे. तर चला आता डाळ काढून भात लावायचा आणि शेंगा निवडायच्या. एकीकडं शेंगा डाळ फोडणी द्यायचं, मग काकांना लगेच वाढायला लागतंय. तर असं कामं चालू असतात आमची. तर चला हे बघा, हे बघा बच्चे कंपनी बघा कशी बसल्या, सगळं सगळं स्वच्छता झालेलं आहे. हे बघा आणि पडद्याच्या गाठी का मारतो तुम्हाला सांगते, पडदं खराब होत्यात तर अशी पडदं गाठी मारून मग आम्ही खिडक्यापासून काढतोय. तर क्लीन झालेलं आहे सगळं, किचन, बेडरूम, ते फर्निचर पण आम्ही रोजच्या रोज पुसतोय आणि सगळंच. आणि इकडं बघा आता पोर्चचं वातावरण तुम्हाला दाखवते. हे बघा पोर्च पण क्लीन केलेलं आहे सगळं. हे बघा इकडचं पण वातावरण बघा तसं आज छान आहे जरा. आम्ही शेतात जायचं होतो तुम्हाला म्हणलं होतं मी, पण काय झालं पाऊस आल्यामुळं त्या दिवशी कॅन्सल झालं. सगळी तयारी झाली आणि पाऊस आल्यामुळं कॅन्सल झालं. तर आजचं वातावरण बघा किती छान आहे. बघा थोडासा सूर्य निघालेला आहे आणि आभाळाचं वातावरण थोडं आहे, थोडं ऊन आहे, थोडं आभाळाचं वातावरण आहे. आता बघूया सिया ह्यांची चालू आहे मस्ती, तर त्यांना पाठवते आंघोळीला. ए उठ.
तर हे बघा बाबांचा कालवा चालू आहे. हा सगळं क्लीन केल्याशिवाय चालत नाही. हे बघा, हे पण आम्ही रोजच्या रोज अलमारी पुसूनच भांडी जमवतोय. म्हणजे कसे रात्रीचं मच्छर मेलेले पडलेले असतात, मच्छर एखादा मरून पडतोय आणि काहीतरी पाली बिली रात्रीचं फिरलेल्या असल्या आणि असत्याच असत्या, किती जर जपलं ना तर पाल ही दिसतेच. मग आता हे बघा आल्याचा का हे संपलेला आहे, आलं संपलेलं आहे. तर हे टमाटर आता भाजीला घ्यायचं आणि आल्याचा डब्बा स्वच्छ धुवायचा आणि हे कपडा ठेवला आहे, कपडा स्वच्छ धुवायचा आणि त्या कपड्यावर आलं धुवून ठेवायचं. म्हणजे जर पाणी जर असतं ना आल्याचं तर ते नितळतंय, त्यासाठी असतंय सगळं. आणि हे बघा अतुलनं लोणचं आणलंय आंब्याचं आणि हे असं स्वच्छ करून इकडं लागलेलं असतंय. तर कसा वाटतंय देवारा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काय राहिलं असलं तर ते पण सांगत जावा, काय चूक झाली असली ते पण सांगत जावा. आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू आणि छान छान तुमच्यापर्यंत देवाच्या आशीर्वादानं आम्हाला चांगलं ठेवलं, तुम्हाला चांगलं ठेवू द्या, आम्हाला चांगलं ठेवू द्या. मग छान छान तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील, आम्हाला व्हिडिओ करून पाठवायला तुमच्यापर्यंत पोचवायला ताकद मिळेल. तर चला हे बघा, हे बघा इथं आता लिंबूचं लोणचं करून ठेवलेलं आहे. हे बघा लिंबूचं लोणचं केलेलं आहे. आता हे आता एकात शेंगदाण्याची चटणी घालायची, एकात हे आपलं गाजर आणि बाकीचं आपलं देशी हे आणलं आहे, हळद आणलेलं आहे मोठी कच्ची, ते हळद लिंबू मिरची असं मिक्स मी लोणचं करणार आहे. तर तुम्हाला दाखवेल आणि तुम्हाला अजून दाखवते. हे बघा, हे बघा ही शेजवान चटणीसाठी सोलून ठेवलेलं आहे, पण बघूया आता कधी होतंय. नाही झालं तर शेंगदाणे चटणी तरी करून टाकणार. चला कसं होतंय आत्ता थांबलं ना मग दिवस कसा गेलेला कळत नाही. हे बघा 10 वाजून गेले. आता फटाफट एका साईडला भात लावायचा, एका साईडला आमटी करायची.
गाईज बघा अंजीर आपल्या टेरेस गार्डनवरचं झाड आहे ना, त्याचं अंजीर आहे. बघा किती भारी आहे बघा. सकाळी मम्मी गेली होती पाणी द्यायला झाडांना, तर काढून ठेवली होती आणि तिथेच विसरून आली. मग मी वर गेलो होतो, मला दिसलं अचानक काय आहे तर बघते तर अंजीर. आणि किती भारी आहे बघा, आतमध्ये लाल लाल लाल. आता खाऊन बघतो कसा आहे, कमेंटमध्ये सांगा तुम्ही. पहिलं अंजीर आहे, म्हणजे ह्याच्या आधी पण लागून गेले पण ते आम्हाला काढायचं झालं नाही, मग मुंग्यांनी वगैरे खाल्लं, त्यामुळं आत्ता फर्स्ट टाइम काढले ना मी. एक शेतात लावलं होतं रोप, ते वाळून गेलं.
आणि कच्ची आलती वाळून म्हणजे गळून पडत होती, पण हे पहिलंच आहे बघ, किती छान आलंय, चांगलं आहे.
एक हम्म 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 गोड आहे,
धर मुला, अंजीर खायचं असतंय, वाळलेले खाते रे लोक, वाळलेले खात्यात लोक.
खाऊन बघ फिग. बस.